नाहीये. पाटील बी आम्हाला पाहिजेत, आ- गड बी पाहिजे आणि सिंह बी आम्हाला पाहिजे. कारण की आता गड तर आम्ही जिंकलेलाच आहे, पण थोडी बहुत आता काय शेवटची ताकद मारायची एक बाकी आहे. पण पाटलांनी जी जीवाची बाजी लावली त्याबद्दल देखील समाज चिंतित आहे, एवढं मात्र तुम्हाला निश्चित सांगू शकतो.
शंभर टक्के बरोबर, कारण सिंह जर आपल्यासोबत राहिला तर आपण कितीही गड जिंकू.
कितीही गड जिंकता येईल.
कितीही गड जिंकू नक्कीच. आणि सिंहाला आमच्या त्यांनी फार खिंडीत आणलेलं आहे, खिंडीत आणून सोडलं होतं.
शहाऐंशी टायमाला ते झालं होतं अण्णासाहेब पाट अण्णासाहेब पाटलाला पाटला टायमाला तेच झालं होतं. अण्णासाहेब पाटलाला दगा फटका करूनच हे अं, झालेलं आहे. तो तसा दगा फटका होऊ नये.
कुठेतरी असं वाटायला लागलंय की सरकारची इच्छा हीच आहे, त्यांनी अधिवेशनाच्या तारखा वाढवल्या, यांनी उपोषणा बसल्यावर की त्यांची इच्छाच होते की जरांगे पाटलांचं काहीतरी व्हावं.
हा हा
नक्कीच नक्कीच हे
हा हा ते त्यांना असं वाटतं की जसं अण्णासाहेब पाटलांनी केलं की तसं जरांगे पाटलांनी सुद्धा असं सरकारची मा- आम्हाला तर वाटतं सरकारची मनातून इच्छा आहे, पण ते हे आम्ही हे हो- मराठा होऊ देणार नाही, हे सरकारला ठामपणे आम्ही सांगू इच्छितो.
होऊ देणार नाही.
काही झालं तरी आम्ही पाटलांना काही होऊ देणार नाहीत. लाख मेला तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, हे आमचं प्रांजळ मत आहे. पण शिंदे सरकारने मिंदे सरकारने हे जाणून बुजून करत आहे का, हे आम पूर्ण मराठा समाजाचा एक प्रश्न आहे.
याची किंमत सर्व सरकार तर मोजणारच, प्रत्येक नेता मोजणार आणि मराठा समाजाचे नेते सुद्धा मोजणार याची किंमत.
शंभर टक्के, शंभर टक्के.
नाही, नक्कीच नक्कीच. मराठा समाजाच्या नेत्याला तर काय हेच नाही, लाज लाज ते मराठ्याच्या नाहीतच, त्यांचे जातच आहे काय राजकारण हे मग कोणता
कोणता मराठा
ते नाही तर ते मराठा मराठीचे
मराठ्याचा नेता नाही त्याच्यामुळे नाही. आमचा एकच नेता आहे जरांगे पाटील, आणि ते आमच्यासाठी वाचले पाहिजे. बाकी कोणताही मराठा नेता आमचा नाही. हे जे सोळे त्यांच्यासोबत आमचं घेणं देणं नाही, कारण की जे आमच्यासाठी नाही त्याला आमच्यासाठी काय संबंध आहे.
आणि त्यांच्यासोबत आम्हाला घेणं देणं बी नाही त्या मराठीसोबत.
मराठा समाजाच्या नेत्याला असा प्रश्न पडला आपल्याला, त्यांची नक्की खरंच जात मराठा आहे का नाही?
बिलकुल नाही. मी म्हणतो मुख्यमंत्री सकट कोणाची जात मराठा नाहीये. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खाऊन सुद्धा एवढे चुत्या जाळे लावले आहेत. त्यांना कळलं पाहिजे मुख्यमंत्री साहेबाला बी की तुम्ही
साहेब, आम्हाला म्हातारा माणसाचं बरं का, म्हाताऱ्या माणसाचं ऐकून घेतलं पाहिजे तुम्ही.
दोन मिनिट थांबा, दोन मिनिट.
हो काय पाच मिनिटं थांब का बरं.
हा, काय सांगा, मी लांबून आलो.
बरं, बोला बोला.
बाबा कुठून आले तुम्ही?
मी कर्जत पिंपळगावून आलो.
हा,
हा, कर्जत पिंपळगावून आलो मी.
भैया, दोन मिनिट थांब, फक्त दोन मिनिट.
ही येईन द्यायला पाहिजे गरीब आई बाप हा साऱ्यांनी. बरं का, बिचारा बघ, सांज सकाळचा काही येणार नाही, पाणी नाही, अन्न नाही.
त्यांच्या नाकातून रक्त यायला लागले, तब्येत बिघडली त्यांची खूप.
हो ना. मग त्यांच्यावर सर्व येऊन राहिलं, आम्ही डोळ्यांनी पाहिलं. एवढं आई बाप व्हा मान तुम्ही, नाही तर तुम्हाला बरं का एकाची फुली पडणार नाही, कोणाच मंदिराला नाही.
नक्कीच.
हा, आम्ही मग दुसऱ्या इतर राहलो. हा.
धन्यवाद. जय शिवराय.